शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. आज वार सोमवार दिनांक 30 जून 2025 रोजी भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, आज धन्याची आवक कालच्याप्रमाणेच आहे. मेथीची आणि शेपूची आवक पण बऱ्यापैकी आहे. तर मित्रांनो, LokBharari हा चॅनल सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस बेल घंटीचं बटन पण दाबायला विसरू नका, कारण बेल घंटीनं दाबलं तर आपल्याला जे व्हिडिओ टाकतो त्याचं इमिजिएट ताबडतोब तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येतं. तसेच आपले जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तसेच बाकीच्या शेतकरी मित्रांना पण शेअर करत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकरी मित्रांना आपले जे भाजीपाल्याचे बाजारभाव आहे ते पण कळत जातील. आणि थोड्याच वेळात आता लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
851, 851, 880, 880, 880, 880.
880 धान्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
880, 851, 700, 700, 751, 800, 800, 800, 851, 880, 880, 880, 880, 900, 925, 925, 951, 951, 980, 980, 980, 1001, 1051, 1051, 80, 1080, 1000, 1100, 1151, 1151, 1151, 11.
1151 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
51, 1151, 1160, 1160, 70, 1170, 1170, 1170, 1170, 11.
1170 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1351, 1380, 1380, 1400, 14 14, 14 14, 14 25, 14 51, 14 60, 70, 14 70, 14 70, 14 70.
1470 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1500, 15 15, 15 15, 15 15, 15 15, 15 25, 15 25, 15 25, 15 25, 15. चला इकडे.
1525 धन्याचा बाजारभाव झाला आहे. धना गावठी आहे.
1011, 51, 1051, 80, 1080, 1080, 1100, 1125, 1125, 1125, 30, 1151, 1160, 1180, 1200, 1200, 1200.
1201 धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जातीचा धना आहे.
480, 500, 500, 500, 551, 580, 580, 600, 651, 680, 680, 700, 700, 700, 700, 700, 700.
धन्याचा बाजारभाव 701 झाला आहे. धन्याला फुल आहे आणि कलर डाऊन आहे.
800, 811, 851, 880, 900, 911, 911, 925, 925, 925, 925, 925.
925 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
80, 1001, 25, 51, 1051, 1080, 1080, 1101, 1125, 1125, 1151, 1180, 1201, 1201, 1201, 1225, 1225, 1251, 1251, 1251.
1251 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
51, 1280, 1301, 1325, 1351, 1380, 1401, 1401, 1425, 1451, 1451, 1480, 1501, 1501, 1501, 1500.
मेथीचा बाजारभाव 1501 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1501, 1200, 12 12, 12 51, 12 80, 13 13, 13 51, 1400 14, 14 51, 14 51, 1480, 1501, 15 25 51, 1580, 1601, 1601, 1601, 1601.
12 12, 13 13, 14 14.
मेथीचा बाजारभाव 1601 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
16, 16 25, 16 30, 16 40, 51, 60, 16 60, 16 70, 16 70, मांढरे.
मेथीचा बाजारभाव 1670 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
51, 800, 800, 51, 880, 900, 911, 1001, 11, 1011, 1051, 1080, 1101, 1101, 1101, 11 25, 11 25, 11 25, 11 25, 11 25, 1125, 25, 40, 51, 11 51, 11 51, 11 51, 11 51, 80, 1201, 1201, 1201, 12 25, 12 25, 12 25.
1125 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी. 1225 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
901, 901, 51, 951, 951, 951, 951, 951, 951, 980, 1001, 1001, 1001, 1001,
1001 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1025, 1025, 1051, 1060, 1060, 1060, 1060.
1060 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
18 51, 18 51.
अरे टाक लवकर, याला याचं काम नाही, टाक.
18 51, 18 51, 18 80, 18 80, 18 80, 18 80, 18 80, 18 80.
1880 धन्याचा बाजार झाला, गावठी धना आहे.
एक 51, 1051, 1051, 1051, 80, 1080, 1080, 1080. इकडं 1101, 11 11, 11 11, 11 11.
सगळं 15.
11 80, 1201, 1201, 1201, 1201, 1201, 12.
1201 धन्याचा बाजारला, अशोक जातीचा धना आहे.
811 51, 880, 901, 951, 1001, 51, 80, 1080, 1080, 1080, 1080.
धन्याचा बाजारभाव 1080 झाला आहे 100 जुड्यांसाठी.
551, 560, 600, 611, 611, 611, 25, 625, 625, 625.
625 धन्याचा बाजारभाव झाला आहे. धना हलक्या क्वालिटी जराशी.
725, 800, 811, 811, 825, 851, 880, 880, 900, 900, 901, इकडे 911, 951, 980, 1001, 1011, 51, 1051, 80, 1080, 1080, 1080, वसीम.
धन्याचा बाजारभाव 1080 झालेला आहे 100 रुपयांसाठी.
11, 11 25, 11 25, 11 51, 11 80, 11 80, 1200, 12 51, 12 51, 12 51, 12 51, 12 60, 12 60, 12 60.
1260 धन्याचा बाजारभाव झालेला आहे 100 रुपयांसाठी.
12 51, 60, 1300, 51, 13 51, 13 51, 13 80, 13 80, 13 80, 13 80, 13 80.
1380 धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जातीचा धना आहे.
13 25, 13 51, 13 60, 13 60, 13 60, 13 60, 13 60, संतोष 1400,
1500, 1600, 1700.
1700, 17 17, 17 51, 17 80, 1800, 1800, 1800, 1800, 1800, 600, 600, 600, 611, 651, 680, 90, 790, 800, 851, 851, 880, 900, 951, 1001, 1011.
बॅटरी बंद कर ना, काय लाज बॅटरी ते पिवळं दिसते.
1080.
हा का कागदा का व्हिडिओ कायला काढ दादा? ही मार्केटची हालत आमच्या.
11 80, 1200, 12 25, 12 25, 12 25, 30, 30, 51, 12 51, 12 51, 12 51, 12 51, 12 51, 911, 951, 1001, 1011, 1011, 25, 51, 80, 1125, 11 51, 11 51, 11 51, 80, 11 80.
11. 40.
चला इकडे. अरे सदरच्या कागदात, सदरच्या कागदात या. चला सदरच्या कागदात या.
अरे शेजारच्या खोलीत या रे.
सदरच्या खोलीत या. 11 90, 1200, 1200, 1200, 12 12, 12 25, 12 25, 12 51, 12 51, 12 51, 12 51, 12 60, 12 60.
घेतले ते अशोक आयोग.
12 60, 12 60, 12 60.
1260 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
12 70, 12 80, 12 80, इकडं 12 80, 12 80, 12 80.
शेपूचा बाजारभाव 1280 झाला आहे 100 रुपयांसाठी.
1001, 1051, 1051, 1080, 1080, 1100, 1125, 11 51, 11 51, 80, 1200, 25, 12 25, 12 51, 12 80, 90, 1300, 1300, 1300, 25, 13 25, 51, 13 51, 13 51, 60, 13 60, 13 80, 90, 13 90, 13 90, 13 90, 1400, 1400, 1400, 1400, 1400, 1400.
11.
2051 योगेश शेवाळे.
हे घे, चल आपण.
1900, 1900, 1900, 1900. हॅलो. 1919, 1919, 1951, 2001, 2001, 2001.
शेपूचा बाजार मेथीचा बाजार 2001 झाला आहे 100 रुपयांसाठी.
1351, 1351, 1380, 1380, 1401, 1425, 1425, 100, 1411, 14 11, 14 11, 14 11, 14.
धन्याचा बाजार पण 1411 झाला आहे 100 रुपयांसाठी.
1601, 1601, 1651, 1660, 1660, 1660, 1660, 1660, 1680, 1680, 16 1701, 1701, 1701, 1751, 1780, 1780, 1801, 1801, 1801.
90.
धन्याचा बाजारभाव 1801 झाला आहे. गावठी धना आहे.
1125, 1151, 1180, 1200, 1225, 1251, 1280, 1300, 1300, 1300, 1300, 1300, 1700.
1301 धन्याचा बाजारभाव. अशोक जातीचा धना आहे.
900, 1000, 1001, 1100, 11 11, 11 11, 1180, 1180, 1180, 1200, 1200, 1200, 11, 1251, 1251, 1251, 1251, 1251.
1251 धन्याचा बाजारभाव. अशोक जाती धना आहे.
900, 900, 900, 951, 1001, 1001, 1001, 1001.
मेथीचा बाजारभाव 1001 झाला आहे 100 रुपयांसाठी.
1200, 1251, 1301, 1301, 1301, 1301, 1325, 1325, 1325, 1325, 1325.
धन्याचा बाजारभाव 1325 झाला आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
1051, 1051, 1051, 1051, 11, 11, 11, 51, 11, 51, 11, 51, 11.
धनाचा बाजारभाव 1101 झालेला आहे. गावठी धना आहे.
1300, 1400, 1500, 1600, 1700, 51, 1751, 1751, 1751, 80, 1800, 1800, 1800, 18 18, 18 51, 18 51, 18 51, 18 51, 18 51.
काय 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 काय?
1001, 1001, 1001, 1001. चला पुढे, चला. 1301, 1301, 1301, 1301, 1301, प्रदीप फटके.
1301 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1100, 1200, 1300, 1351, 1400, 1451, 1460, 1460, 1500, 15 15, 15 51, 15 60, 15 60, 15 60.
1560 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1601 मेथीचा बाजारभाव, शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. 1701 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
901, 901, 901.
901 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1451, 1480, 1500, 15 15, 15 25, 15 51, 15 80, 90, 1611, 1700,
1600 करा बरं. 1700 करा बरं.
अहो
1700, 1700, किरण पिंगळे. 1500,
1701 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1611, 1611, 1611, 1630, 1630, 1630, 1630.
1630 शेपूचा बाजारभाव झाला आहे. मित्रांनो, पाऊस चालू असल्यामुळे थोडा शूटिंग करण्यासाठी व्यत्यय येत आहे, तर त्यासाठी थोडं दिलगिरी व्यक्त करतो.
900, 1000, 1100, 11, 51, 80, 90, 1251, 1251, 1280, 90, 1300, 1325, 13 1, 13 25, 13 51, 13 80, 13 80, 1400, 14 14, 14 51, 14 80, 1500, 15 25, 15 51, 15 80, 90, 1600, 1600, 1600, 1600, 1700.
काय भाव आहे? हॅलो, अरे त्याला फक्त रबर बदलाय सांगितलं होतं त्याने, अख्खं बदललं काय ते स्प्रिंगच?
1601 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
900, 951, 951, 980, 1001, 1051, 1080, 90, 1100, 11 51, 11 80, 1200, 12 25, 12 25 51, 12 80, 12 80, 12 80, 12 80, किरण पिंगळे.
11.
1280 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
टाका 1280 चला.
90, 12 90, 12 90, 12 90, 12 90.
शेपूचा बाजारभाव 1290 झाला आहे 100 रुपयांसाठी. मित्रांनो, पाऊस चालू असल्यामुळे शूटिंगला थोडीशी अडथळे येत आहे, तर मित्रांनो थोडं ॲडजस्ट करून घ्या.
90, 990, 1001, 1051, 80, 1080, 1100, 11 11, 11 51, 11 80, 11 80, 1200, 1225, 12 25, 12 51, 12 51, 12 80, 12 80, 12 80, 12 80, 90, 12 90, 12 90, 12 90, 12 90, 12 90, 12 90, सागर गोखले.
धन्याचा बाजारभाव 1290 झाला आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
11 60, 11 60, 11 60, 11 60, 11 60, बाबू जाधव, चला इकडं.
1160 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
880, 790, 801, 851, 851, 880, 901, 901, 901, 901, 900.
मेथीचा बाजारभाव 901 झाला आहे 100 रुपयांसाठी.
11 25, 11 51, 11 80, 90, 1201, 12 51, 12 80, 12 90, 1301, 13 51, 13 80, 13 90, 1401, 14 25, 14 25, 14 25, 14 25, 14 25, 40, 14 40, 14 51, 14 80, 90, 1500, 1500, 1500, 15 15, 15 25, 15 25, 15 25, 15.
आम्हाला काय 500 रुपये रोजाने आम्ही. 25 ऑर्डर आहे आम्हाला शेट नाशिक. काही भाव घ्यायला सांगितलं. गाडीची ऑर्डर आहे आपल्याला नाही घ्यायचे.
1525 धन्याचा बाजारभाव झाला आहे. धना अशोक जातीचा आहे.
401, 500, 511, 51, 551, 551, 80, 90, 600,
थांबे दादा, कायला शूटिंग लागते मारायला एवढ्या पावसात.
951, 951, 951, 951, 951, 80, 980, 980, 980, 980.
धन्याचा बाजारभाव 980 झाला आहे. धन्याला गाळ थोडा आहे आणि क्वालिटी जरा डाऊन आहे.
1280, 1290, 1351, 1351, 1380, 1380, 90, 1400, 1451, 1480, 1500, 1551, 1551, 1580, 1600, 1611, 1611, 1611, 1611, 1611, 1611, 1611.
मेथीचा बाजारभाव 1611 झाला आहे 100 रुपयांसाठी.
19, 19.
2200, 2200, 2200, 2200, 2200, 2200, गणेश एरंडे.
मेथीचा बाजारभाव 2201 झाला 100 रुपयांसाठी.
2100.
2101, 2101, 2151, 2151, 2180, 2180, 2200, 2200, 2200, 2200, 22, 22, 22, 22, 2240, 2240, 2240, 22
2240 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1560.
मेथीचा शेपूचा बाजारभाव 1560 झाला आहे 100 रुपयांसाठी.
जमा राहिले का?
1425,
उघडा पाऊस, चला.
1501, 1501, 1501, योगेश शेवाळे, 1401.
1501 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1401, 1401, एरंडे.
1401 शेपूचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
1001, 1025, 1025, 51, 1080, 1100, 1125, 1125, 1151, 1180, 1200, 12 12, 12 12, 12 25, 12 25, 12 25, 12 25, 51, 12 51, 12 51, 80, 12 80, 12 80, 90, 12 90, 1301, 1301, 1301, 1301.
1301 धन्याचा बाजारभाव झाला आहे. धना अशोक जातीचा आहे.
51, 1051, 1080, 1080, 1080, 1080, 1090, 1090, 1090,
1090 धन्याचा बाजारभाव, अशोक जातीचा धना आहे.
700, 800, 851, 900, 911, 951, 980, 1001, 1001, 1001, 25, 1051, 1060, 1060, 70, 1080, 90, 1100, 1100, 11 11, 11 11, 11 25, 11 25, 11 30, 11 30, 11 30.
1130 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी.
500, 551, 580, 600, 651, 680, 800, 825, 825, 851, 851, 851.
धन्याचा बाजारभाव 851 झाला आहे. धन्याला माती जास्त आहे आणि जरा कलर पण डाऊन आहे.
1100, 1100, 11 11, 11 25, 11 25, 11 51, 12 51, 60, 70, 80, 90, 1300, 13 25, 1 13 25, 13 25, 13 30, 13 51, 13 60, 70, 13 70.
14 14 कर.
1414, 1414, 1414, 1414, 1414.
1414 धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जातीचा धना आहे.
1200, 1200, 1200, 1200, 1200, 1200, 1200.
1201 धन्याचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1300, 13 25, 13 51, 13 80, 1400, 14, 14 1500, 1500, 1500, 1500, 1500, 1500.
1501 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
1300, 1300, चला इकडं, 13 51, 13 51, 13 80, 1400, 1400, 1400, 1400.
1401 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
11 1200, 12 25, 12 51, 12 80, 12 80, 12 80, 12 80, 12 80, संतोषशे. 1280, 1290, 1300, 13 25, 13 51, 13 80, 13 80, 90, 1400, 1400, 1400, किरण पिंगळे. चला इकडं.
1401, 1401 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 जुड्यांसाठी.
751, 751, 751.
मेथीचा बाजारभाव 751 झाले. मेथी जरा हलकी क्वालिटीची आहे.
900, 911, 925, 951.
ते टोकडे चांगले.
1001, 1001, 11, 1025, 1080, 1100, 1100, 11 25, 11 51, 11 51, 11 80, 1200, 1200, 1200, 12 25, 12 25, 12 51, 12 51, 12 80, 12 80, 12 80, 12 80.
1280 मेथीचा बाजारभाव झाला आहे 100 रुपयांसाठी. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. तर मित्रांनो, आज मधी लिलाव चालू असताना मधी पाऊस आल्यामुळे काही शेतकरी मित्रांनी माल कागदांनी झाकून ठेवलेला आहे, काही आपल्या शेडमध्ये ठेवलेला आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल खूप लोकप्रिय झालेला आहे. तरी शेतकरी मित्रांनी जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळी बेल घंटीचं बटन पण दाबायला विसरू नका. आणि आपले जर व्हिडिओ आवडत असतील, असेच व्हिडिओ आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील, अपडेट दररोज पाहिजे असतील तर लाईक करायला विसरू नका, कारण लाईक करणे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आजचे बाजारभाव, धन्याचा बाजारभाव 500 रुपयापासून 3000पर्यंत झालेला आहे. मेथीचा बाजारभाव साधारण 500 रुपयापासून तर 3500पर्यंत झालेले आहेत. शेपूचा बाजारभाव साधारण 1000 रुपयापासून तर 1500 रुपयापर्यंत झालेले आहेत. तर मित्रांनो, आपला हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.